काय शिकवणार आहे तुम्ही तुमच्या मुलाबाळांना? तुम्हाला शिकवायला तुम्हीच केलं पाहिजे ना आधी. तुम्ही केलं तर तुम्ही तुमच्या अनुभवाचे बोल तुम्ही सांगचाला, तुमची मुलं ऐकतेली. नाही तर काय म्हणणार आहेत, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं? सगळं तर आजा आजीने केलं आहे, सगळं तर मोठ्यांनी केलं आहे, तुम्ही काय केले, तुम्ही काय केलेलं ते दाखवा आम्हाला, असंच म्हणणार आहेत मुलं. कसं असं मुलांना ह्या गोष्टी त्यांना मनानं कळायला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी सगळं एवढं सुखसुविधा करून ठेवल्या त्या, तर त्याचा आपण फक्त फायदा नाही घ्यायचा, त्याचा आपण फक्त आरामसाठी नाही त्याचा फायदा घेतला पाहिजे ना, बिघडायसाठी त्याचा त्या सुखसुविधाचा उपयोग करायचा. त्या सुखसुविधाचा उपयोग आपल्या जीवनात पण आपण काहीतरी करून दावायचा प्रयत्न करायचा, तर त्याचा काहीतरी म्हणजे माणसाच्या जन्मात काहीतरी अर्थ आहे, नाही तर काहीही उपयोग नाही आहे. असं तर तुम्ही सगळीकडं टाईमपास करचाला, येचाला, जाचाला, फिरचाला, पण तुम्ही काय केलं आहे ही तुम्हाला दाखवायलाच लागणार. तुम्ही काय करताय ते तुम्हाला पोरांना तुम्हाला दाखवायच लागणार. तुमच्या पिढीला, जी आत्ता जी होणारी जी पिढी असते ना, त्यांना दाखवायच लागणार तुम्ही काय करताय तुमच्या भविष्यात, तुमच्या वर्तमानमध्ये तुम्ही काय शिकला. तुम्ही दाखवायला तुमच्याशी काहीच राहणार नाही, काय की तुम्ही प्रयत्नच करत नाही ना लवकर उठून आवरून काहीतरी शिकायचा, काहीतरी करून दावायचा, काहीतरी आईवडिलांचं ऐकायचा, आईवडिलांच्या चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजे, त्या केल्या पाहिजे त्या. त्यांचं रक्त किती आटवायचं ना, आईवडिलांचं रक्त म्हणजे काय कचरा समजलाय तुम्ही? कसं असतं दुनियात आईवडिलाशिवाय कोण तुम्हाला, कोण म्हणजे कोण तुम्हाला जवळ करून घेणार नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून कधी आईवडिलांचा आत्मा दुखवत नका जाऊ. आईवडिलांचा आत्मा दुखला ना तर तुम्ही कुठल्याही दुनियातल्या मंदिरात जावा, या दुनियातलं तुम्ही पूजापाठ करा, या दुनियात तुम्ही फिरून या, तुम्हाला सुख मिळणार नाही आहे. कारण की तुम्ही लई मोठं पाप करताय न ऐकून. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून प्रयत्न करा चांगलं राहायचा. आपल्याला कुठं कुठल्या भोंदूबाबाच्या जाळ्यात अडकायची जरूरत नाही आहे. कुठल्या गुरु, कुठला हे ते, कुठलं देवस्थान बघायला जायची बी गरज लागत नाही. जर आपण चांगलं राहिलो ना तर आपण काहीतरी चांगल्या गोष्टी दाखवू शकतो, करू शकतो, पुढच्या पिढीसाठी ठेवू शकतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवायला लागते त्या. तर मुलांनी ना आत्ताच्या मुलांना एवढी गरज आहे की त्यांनी विचार करायची लई गरज आहे त्यांना, विचार करायची. आणि त्यांच्या डोक्यात ना विचार ही शब्द म्हणजे त्यांनी बाजूला काढूनच टाकलेला आहे. विचार ही गोष्टच काढून टाकल्या बाजूला त्यांनी. त्यांना फक्त आत्ताच्या नव्या जमान्यात आणि आपल्या ह्या टाईमपासू माणसात राहून टाईमपास फक्त करायचा आहे. अरे टाईमपास कधी तुमचा होईल आणि कधी तुमची वेळ वाया जाईल हे तुम्हाला वेळ आल्यानंतर कळून काही उपयोग नाही आहे. वेळ आल्यानंतर काही उपयोग नाही आहे. तुमचा टाईमपास कधी झाला आणि तुमचा टाईमपास कुणी केला आणि कुणी केला म्हणण्यापेक्षा तुम्ही खुद त्यांना देत असता. तुम्ही आपल्या आपल्या जीवनात आपणच देत असतो टाईमपास करायला. आपल्याला जर आपल्या वेळेचं महत्त्व कळलं ना आणि आपल्या वयाचं भान राहिलं की आपलं वय काय झालं आहे, आपण काय करतो आहे, आपल्याला आणि काय करायला पाहिजे. जर आपल्याला दिशा कळत नसली की कुठल्या दिशेला आपल्याला काम करायचं आहे, कुठल्या दिशेला आपल्याला वळून आपण काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे, तर घरातल्यांनी जर चांगलं सांगितलं ना की बाबा कर्ज काढू नको, बाबा इकडं तिकडं जाऊ नको, ही करतो, ही चांगलं आहे, तर ते अनुभवाचे बोल असतात, ते तुम्ही घेतले पाहिजे, ऐकलं पाहिजे, तर तुमचं नुकसान पण होणार नाही आणि तुम्ही कधी कर्जबाजारी पण होणार नाही. आणि तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला जर घरातच गुरु असले ना, काम करून करणारे, कष्ट करणारे, तर तीच सगळ्यात मोठे गुरु असतात तुमच्यासाठी. तुम्हाला कुठल्या शाळेत जायला लागत नाही का तुम्हाला कुठल्या शिकायला कुठल्या मंदिरात जाऊन प्रार्थना करायला लागत नाही का कुठं नवस करायला लागत नाही. फक्त आपल्याला आपल्या आजूबाजूला आणि आपल्या घरातच चांगल्या गोष्टी भरपूर आहेत त्या घ्यायसारख्या. पण तुम्ही काय करताय, घरात तुम्ही ध्यानच अजिबात देत नाही. तुम्हाला फक्त फोनमध्ये राहायचं आहे, फक्त बाहेरच्यांचं बघायचं आहे आणि बाहेरच्यांसारखंच जगायचं आहे. तर तसं न करता तुम्ही सगळ्या गोष्टींना स्वतःवर जर तुम्हाला विचार करायचा असला आणि स्वतः जर तर तुम्हाला भविष्य घडवायचं असलं तर तुम्हाला घरातनंच शिकायला लागणार. आणि आजूबाजूचा वातावरण, आजूबाजूचा परिसर काय आहे, कसा आहे, त्यातनं आपल्याला काय घ्यायचं, घरातलं आपल्या घरातल्या माणसांचं काय घेतलं पाहिजे, आपण घरातलं आईवडिलांचं काय ऐकलं पाहिजे, बाहेरच्यांचं काय नाही ऐकलं पाहिजे, बाहेरच्यांच्या किती नादाला लागून आपण किती फिरलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींना. हे बघा किती कचरा निघाला, हे बघा, असं मोकळ्या वेळेत ना मला करायला लागतंय. तर त्या मोकळ्या वेळेत मला करताना तुम्हाला दोन गोष्टी सांगू वाटते त्या माझ्या मनातल्या, काकूला सांगू वाटते त्या. तर काकू सांगताना जर तुम्हाला राग येत असला, कधी कधी तुम्ही म्हणता ना काकू तुम्ही रिपीट करता लय, रिपीट करता लय, काय होतंय मला, मी काय अशी मोटिवेशनल स्पीकर नाही आहे.
काय मला मोटिवेशनल म्हणजे असं जे व्हिडिओ बनवतात ना त्यांना परफेक्ट जमतं. आपल्याला आपण मी साधारण बाई आहे, एक साधारण बाई आहे, 6वी फेल. मला जसं जमेल तसं मी सांगते, म्हणजे बोलू वाटतं तुम्हाला, सांगू वाटतं. माझी काही शाळा जास्त झालेली नाही, मी 6वी फेल आहे. पण मला कसं आहे, माझ्या जीवनात जी ठोकरा लागल्यात ना आणि माझ्या जीवनातल्या जेवढ्या वेळा वाया गेल्यात, म्हणजे जेवढी वेळ होती तेवढी वाया गेलेली आहे. तर ती किती गेली, कशापायी गेली, कोणासाठी गेली, कोणासाठी आपण जगलो, कोणासाठी जास्त वेळ आपण घालवली, म्हणजे खर्च केली, त्या वेळेला आपण खर्च केलेली ती वेळ जी खर्च केलेली असते ती परत आली का? आणि ती आपण घेऊ नाही शकत आपल्या हातात, आपल्या हातात घेऊच नाही शकत. का नाही घेऊ शकत? तर ती वेळ एकदा गेलेली. समय की रफ्तार कशाला म्हणतात, समय की रफ्तार. तर समय एकदा आपल्या हातातनं पळून गेला, निघून गेला, तर आपण काही नाही करू शकत. काही म्हणजे काहीच नाही करू शकत. फक्त पस्तावा जिंदगीवर आपल्याला राहणार की आपण काय केलं, आपण काय शिकलो, आपण वेळ आपली एवढी कशी वाया गेली, आता काय करायचं, आता त्या वेळ आपण कशी आणू शकतो गेलेली वेळ परत. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहिल्या पाहिजे आणि घरातल्यांचं ऐकत जावा. आत्मा दुखतो जर नाही ऐकलं ना तर इतका आत्मा दुखतो ना आईवडिलांचा, काय सांगू तुम्हाला. माझा पण तसा दुखलेला आहे, भरपूर दुखलेला आहे आणि अजून पण दुखतोयच. काय दुखत नाही असं नाही, अजून पण माझ्या आत्मा दुखत असत्या, माझं मन दुखत असतं, मला टेन्शन येत असतं, इतकं येतं की काय करू आणि काय नाही आणि कुणाला सांगू. अशी जवळची माणसं कोण नसतात आपल्या, ते आपलं दुःख वाटून घेतील. आपल्याला फक्त यूज करणारी माणसं भरपूर घावतेली, भरपूर दुनियात भरलेले आहेत टाईमपास करणारे, पण आपलं दुःख वाटून गेलं आपल्याशी एक आई असते आणि आई नसली ना तर जगात कोण नसतंय. तसं तर वडील पण भरपूर प्रेमळ दुनियात भरलेले आहेत, म्हणजे वडील पण आहेत, भरपूर आहेत. असं नाही की आईच एकटी अशी ही करते, पण वडील पण इतकं त्यांना असं वाटत असते की माझ्या मुलांना असं करावं, माझ्या मुलीनं असं करावं, माझ्या मुलीनं ही शिकावं, माझ्या मुलाने ती शिकावं. म्हणजे काय शाळाच फक्त शिकणं म्हणजे शिकणं नाही आहे. अनुभवाची बोल लई मोठी गोष्ट असते, अनुभवाचं शिकवण लई मोठी आपल्याला काय म्हणतात त्याला, लई मोठी गोष्ट असते आपल्या जीवनात. जर कोण सांगत असलं आणि आपल्याला रोकटोक करत असलं की इथं जाऊ नका, ही करू नका, ती करू नका, तर ती लई मोठी गोष्ट आहे आणि लई मोठं आपल्यालासाठी धन दौलत आहे. ते आपल्याला कळणं गरजेचं आहे, आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यामुळं ना काकू ही आमची, तुमची काकू जी सांगते ना ते थोडं थोडंसं राग न मानता ऐकून घेत जावा. असं म्हणजे वाईट नाही वाटलं पाहिजे की काकू काय सांगते आम्हाला, काकू काय सांगते आम्हाला. काकू एक तुम्हाला आईसारखीच सांगणार, माझ्या लेकरांसारखंच मी तुम्हाला सांगणार. माझ्या पोरांना जशी मी सांगते ना, मी अजून पण मी ओरडते, त्यांना रागवते का, मला काय वाटतं की अजून वेळ आहे आपल्या हातात, तर अजून जरा असं थोडंसं चांगलं प्रयत्न करा, चांगलं जगा आणि चांगलं जगून दाखवा. तर असं माझा प्रयत्न असतो. म्हणून मी तुम्हाला पण सांगत असते माझ्या अडचणीतनं मला काय काय म्हणजे धोकं मिळालं, किती माझ्या वेळेला सगळीजण हसली, वेळेला पडली नाहीत, हसली. वेळेला पडलं असतं ना तर माझी ही तरक्की जी आत्ता आहे ना, ती तरक्की 20 वर्ष आधी झाली असती. म्हणजे जी परिस्थिती सुधारायचं, जी आत्ता परिस्थिती सुधारायला लागल्या ना आमची, ती 20 वर्ष आधी सुधारली असती. पण फक्त आमची वेळ घेतली लोकांनी, नातेवाईकांनी फक्त वेळ घेतली आणि वेळेचा उपयोग त्यांच्या जीवनात, त्यांच्या मुलाबाळांना, त्यांच्या टाईमपाससाठी यूज केलं. आणि मग ज्या दिवशी मी सोडलं त्यांना, त्या दिवशी मला नावं ठेवायला सुरू झाली. मग मी म्हणलं आता मी काय करू, माझ्या जीवनाची वेळ तर निघून चालली, माझ्या जीवनाची वेळ निघून चालली, मी आणि किती देऊ तुम्हाला, मी माझ्या पोरांसाठी जगू का नको, माझ्या पोरांसाठी करू का नको, तुम्ही काय देणार आहे का? उद्या अडचण आली, या मला घर नाही राहिलं, या मला घरातले माणूस नाही राहिलं आमचं, तर तुम्ही मला दारात तुमच्या ठेवून घेणार आहे? नाही. ठेवून घेणार आहे का? नाही. मग ही सगळं मला जसं समजलं की ही आपला फक्त यूज करायला लागल्यात, फक्त ही आपला टाईमपास करायला लागल्यात, नातेवाईक असू द्या, परका असू द्या. आणि परकं जास्त, परक्याचा जास्त हात नसतो ह्यात, जास्त आपल्या जवळच्या नात्यांचा. तसे परके पण असतात एक एक, म्हणजे लोकाचं नुकसान करून आपल्याला फक्त एक गुलाम पाहिजे असतो, गुलामगिरी करायला एखादा माणूस पाहिजे असतो, एखादा मुलगा पाहिजे असतो, एखादे असं म्हणजे एक माणूसच, कुठल्याही प्रकारचा माणूस असू द्या, मग ते माणूस एक पाहिजे आपल्याला गुलाम म्हणून, एखादं घर पाहिजे आपल्याला गुलाम म्हणून. असंही माणूसच माणसाला धोका देत असतं. फक्त आपल्याला आपल्याला कळलं पाहिजे की आपली कधी आपली वेळ निघून गेली आणि कधी आपल्याला कोणी साथ दिला, हां भरलं, कोणी साथ दिला या कोणी ठोकर दिली या कोणी नावं ठेवलं या आपल्या घरातली परिस्थिती का सुधरत नाही हे आपल्याला जर ज्या वेळेला कळतं ना त्यावेळेला लई वेळ निघून गेलेली असत्या. तशीच काकूची निघून गेलेली, नाहीतर काकू 10-20 वर्ष आधी शेत पण करून दाखवलं असताना असे कामाला हरत नाही काकू, कामाला माणूस मरत नसतं. कसं आहे, आपल्याला आपल्या हातात घेतली पाहिजे वेळ आणि आपण तरक्की करून दावायची. कुठलाही माणूस कामानं मरत नसतं. जे काम करणार आहे ना त्याला कामच आवडत असतं आणि मला कामच आवडतं जास्त. हे बघा, हे गड्डा वाळून गेला आहे आळूचा, ह्याला पण आता बदलायचं आहे. हे बघा, असे गड्डा जे असतो ना वाळून खराब झालेला आहे. हां, हे बघा, हे चांगलं आहे, ते हे जरा लावून ठेवते आता. नंतर आता बघू, जमलं तर संध्याकाळी बदलते, असं मातीत लावून ठेवते. तर असं धोकं देणारे आजूबाजूला आपल्या भरपूर असतात, आपले वेळ घेणारे, आपल्या चांगल्यापणाचा फायदा घेणारे लोक भरपूर असतात. फक्त आपल्याला लई उशीरनं कळतं. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असत्या की वेळ आपली वाया घालवू नका आणि आपल्या जीवनात आपल्याला अंधार येईल असं वागू नका. ते अंधार आला ना तर उजेड व्हायला आपल्याला आपलं आयुष्य पूर्ण कमी पडतं, आयुष्य कमी पडून जातं. पण उजेड काय म्हणजे प्रकाश काय पडत नाही, फक्त अंधारच पडणार आपल्या जीवनात. म्हणून हे लक्षात ठेवून जगत जावा आणि घरातल्यांना पण छान छान वेळ वाया घालवू द्या. चांगली घरात एकमेकाच्या कामात राहून आणि एकमेकाचं ऐकून एकमेकाचं आपल्याला आपल्या घरासाठी पहिलं जगायचं असतं. आपल्याला आपल्या घरातल्या परिस्थितीवर मात करायची असते. तर आपल्याला परिस्थितीवर मात करायची म्हटलं तर आपल्या घरातल्यांचंच ऐकायला लागणार, बाहेरच्यांचं ऐकून चालत नसतं. एवढंच करायचं, कर्ज काढायचं नाही कधी. कर्ज काढून कधी काय कोण सुखी नाही होत. ज्याला परिस्थिती आहे कर्ज फेडायची त्यानं काढलं तर चालतंय, पण आपल्याला जर आपल्याशी येणंच नसलं, आपल्याशी येणं नसलं ना तर काही उपयोग नाही आहे. म्हणजे आपल्याला समजा आता 1 रुपया येत असला आणि आपण 4 रुपये कर्ज काढलं तर चालणार नाही ना. 4 रुपयाचं 8 रुपये, 8 रुपयाचं 16 रुपये, 16 रुपयाचं 32 रुपये, असं वाढत वाढत कर्जाचं डोंगर वाढतं. मग आपलं आणि जरा जीवन नरकच बनून जातं आहे. स्वर्ग आपण बनवायला जातो आहे पण ते नरक होत जाते. तर कर्जही काढायचं नाही. आपल्याला जर 1 रुपया आपल्याला येत असला ना तर आपण 4 आणे काढायचं आणि 4 आणे 8 आणे आपल्या जीवनात वापरायचं आणि 4 आण्यानं ते 4 आणे फेडून मोकळं करायचं. असं हे एक मी हे दिलं आहे, उदाहरण दिलं आहे तुम्हाला. 1 रुपया असला तर आपण 4 रुपये कधीच काढायचं नाही कर्ज. तर ही तुमची काकू का सांगत्या, तर तुमची काकू अनुभवाची बोल आहे ती, ती सांगत्या आणि चांगल्यासाठी सांगत्या. फक्त तेवढं तुम्ही राग नका मानत जाऊ आणि डबल डबल बोलल्या म्हणून काकू. आणि मला जे सांगता ना तुम्ही की काकू किती वार डबल डबल बोलताय, मला राग येत नाही, मला राग येत नाही. का राग येत नाही?
मी डबल पण बोलली तरी चांगली गोष्टच बोलणार आणि 10 वेळा जर बोलली तर चांगलीच गोष्ट बोलणार. मी सांगताना चांगलंच सांगणार तुम्हाला. कितीही मला म्हणजे त्रास होऊ दे, म्हणजे कितीही माझा वेळ थोडासा तुमच्यासाठी मला वेळ थोडासा दिला आणि दोन गोष्टी तुमच्यापर्यंत माझ्या पोचल्या चांगल्या, तुमच्या जीवनात जे नुकसान नाही व्हावं अशा जर गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचल्या ना तर मी धन्य झाली. मी एक जीवनात येऊन माझ्या मी काहीतरी चांगलं काम केलं. कसं असते, पैशानंच माणूस चांगलं काम करत नसतं. आपल्याला जर शाळेत आणि आपले आईवडील आणि आपल्याला जी चांगलं सांगणारी लोकं असतात ती जर कमी असली ना तर त्या चांगल्या लोकांचा आपल्या जीवनात जास्तीत जास्त वापर करायचा. म्हणजे कसा, त्यांचं ऐकायचं. वापर म्हणजे काय, त्यांना यूज करायचं नाही, त्यांना त्यांच्या घरात सुखान राहू द्यायचं. त्यांचं जी चांगली गोष्ट आहे ते आपण आपल्या जीवनात उतरवायची. न आपल्याला कुणाचं मानसी बळ नाही लागलं पाहिजे. मानसी बळ आपल्याला नको आहे. आपल्याला देवानं सगळ्याला डोकं सामान दिलेलं असते, तर त्या डोक्याचा वापर करायचा. तर आपण जी चांगली गोष्ट आहे ती घेत जायचं आणि आपल्या जीवनात उतरवत जायचं, एवढंच करायचं आहे. तर चला आता 8:30-9 वाजत आल्या. काकू आली ती पाणी भरायला इकडं. हे बघा पाणी भरलं. मला रोज ही एवढं भरून ठेवायला लागतं झाडांसाठी. झाडं किती आहेत बघा. मग तेवढ्यासाठी मी वर येते लवकर सकाळचं आणि येऊन एवढ्या झाडांना पाणी आहे का बघायचं, नसलं तर पाणी घालायचं. हे बघा किती झाडं आहेत. आता एक दिवशी तुम्हाला मोजून दाखवेल मी किती झाडं लावल्यात. तेवढ्यासाठी मला वर यायला लागते. आणि मग वर आलं ना तर मला वाया घालू वाटत नाही. तुम्हाला काही ना काही चांगली गोष्ट सांगू वाटते आणि मी सांगत राहणार. तर चला जाऊया आता. सूर्यनमस्कार करा. मी सकाळी उठल्या उठल्या सूर्यनमस्कार करते. चला तुमच्यासाठी पण सूर्यनमस्कारसाठी सूर्य देवताचं दर्शन घडवते.